करंजी हे एक छोटंसं निसर्गरम्य गाव होतं. त्या गावात अजय नावाचा एक हुशार पण गरीब मुलगा राहत होता. त्याचे आईवडील शेतकरी होते. अजयचं एकच स्वप्न होतं, गावातल्या मुलांसाठी एक चांगलं शाळा केंद्र तयार करणं, जेणेकरून कोणीही शिक्षणापासून वंचित राहणार नाही. अजय शाळेत खूप मेहनत करत असे, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्याला अनेक वेळा शाळा सोडावी लागायची वेळ येई. तरीही तो स्वतः अभ्यास करायचा. वीज नसली तरी दिवा लावून अभ्यास, मित्रांची मदत, पुस्तकांची देवाणघेवाण सगळं करत होता. एकदा जिल्ह्यात विद्यार्थी विकास स्पर्धा झाली. अजयने त्यात भाग घेतला आणि त्याच्या कल्पक उत्तरांनी परीक्षक प्रभावित झाले. त्याने गावोदय या संकल्पनेवर भाषण केलं, शिक्षणाने गावाचा विकास कसा शक्य आहे यावर. त्याला पहिला पुरस्कार मिळाला आणि शिक्षणासाठी शिष्यवृत्तीही. शिष्यवृत्तीमुळे अजय पुण्यात शिकायला गेला. नवीन जागा, नवीन लोक, पण जुनं ध्येय कायम. त्याने इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतला. तिथेही तो अभ्यासात अव्वल राहिला. शाळेतील मित्रांशी संपर्क ठेवत राहिला आणि गावासाठी योजना आखत राहिला. शिक्षण पूर्ण झाल्यावर अनेक कंपन्यांनी अजयला नोकरीची ऑफर दिली, पण त्याने ती नाकारली. तो गावात परत आला. स्वतःच्या पगारातून आणि काही दानशूर लोकांच्या मदतीने त्याने ज्ञानदीप शिक्षण केंद्र सुरू केलं. त्या केंद्रात संगणक, ग्रंथालय, मार्गदर्शन वर्ग होते. मुलं उत्साहाने येऊ लागली. अजयने मुलींसाठी खास शिष्यवृत्ती योजना राबवली. काही वर्षातच करंजी गावाचे चित्रच बदलले. इतर गावांनाही तो प्रेरणा देऊ लागला. अजयला जिल्हा शिक्षण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. अजय म्हणाला, मी हिरो नाही, मी फक्त माझ्या गावाचं स्वप्न पूर्ण करतोय. तात्पर्य, स्वप्न बघा, संघर्ष करा आणि समाजासाठी काहीतरी करून दाखवा, कारण खरा हिरो तोच जो दुसऱ्यांचं आयुष्य उजळवतो.